नमस्कार सर्वांना, Tejasvi's home kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मॅजिकल पावडर तयार करणार आहोत. म्हणजेच हे तांब्या पितळाचे जे भांडे आहेत ते एकदम स्वच्छ आणि मस्त असे निघतात, त्याच्यासाठी ही पावडर तयार करणार आहेत. पावडर तयार करताना घरातले जे इन्ग्रेडियंट्स आहेत त्यापासून आपण ही पावडर तयार करणार आहे. इथे 5 चमचे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर 3 चमचे भरून मी खडे मीठ घेतलेले आहे. तुम्ही कोणतेही मीठ वापरू शकता. त्यानंतर 2 चमचे आपण इथे बेकिंग सोडा वापरलेला आहे. जो खाण्याचा सोडा आपण वापरतो ना तोच. तर इथे 2 चमचे आपण बेकिंग सोडा वापरलेला आहे. 2 चमचे सायट्रिक ॲसिड, हे साखरेसारखं असतं, अगदी आंबट असतं. आपण ह्याचा यूज बऱ्याच वेळेस ढोकळ्यामध्ये, केकमध्ये पण तयार करत असतो. तर हे 2 चमचे सायट्रिक ॲसिड आपण इथे घेतलेलं आहे. आणि पितांबरीसारखा रंग येण्यासाठी आपण इथे लाल रंग टाकणार आहे. जो पावडर स्वरूपात जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा जरी काही नसेल, रंग नसेल तरी पण चालू शकतो. फक्त एक पितांबरीसारखा रंग यावा म्हणून आपण इथे हे 4 ते 5 थेंब लाल रंगाचे टाकलेले आहेत. इथे सर्व मिश्रण आपण चमच्याने एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्याने आपल्या ह्या पावडरला पितांबरीसारखा लाल रंग छान असा येणार आहे. हे सगळं एकजीव झालं की आपण मिक्सरमधून थोडंसं बारीक वाटून घ्यायचं, कारण की त्याच्यामध्ये जे आपण मीठ टाकलं आहे, सायट्रिक ॲसिड टाकले आहे, तर त्याची फाईन पावडर तयार होईल. ते पूर्णपणे पावडर छान झाली की मग आपण एका हवाबंद डब्यामध्ये ती व्यवस्थित भरून ठेवायची, म्हणजे कुठल्याही प्रकारे त्याला हवा लागणार नाही किंवा पाणी लागणार नाही, ओलसरपणा येणार नाही आणि आपली ही पावडर भरपूर दिवस टिकून राहील. इथे तुम्ही पाहू शकता पितांबरीसारखा खूप छान असा रंग इथे आलेला आहे आणि आपली ही पावडर इथे रेडी झालेली आहे. पण यामध्ये एक इन्ग्रेडियंट्स अजून पण टाकायचं राहिलेलं आहे. आपण ही पावडर पूर्णपणे डब्यात काढून घेतली की त्याच्यामध्ये तुमच्याकडे जी पण अवेलेबल असेल अशी डिटर्जंट पावडर ती तुम्ही त्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. ह्या पावडरमुळे काय होतं आहे ना की आपल्या पितांबरी पावडरला एक प्रकारचा फेस येणार आहे. तर त्याच्यासाठी आपण इथे एक वाटी भरून, म्हणजे छोटीशीच वाटी भरून आपण डिटर्जंट पावडर घेणार आहे. कुठल्याही प्रकारची पावडर आपण इथे यूज करू शकतो. ही पावडर पूर्णपणे चमच्याने खाली वर करून घेतली की मग आपण इथे आपल्या सगळ्या प्रकारच्या भांड्यांना यूज करू शकतो. या पावडरमुळे कोणत्याही धातूचे जे भांडे असतील ते एकदम चमकायला लागतील. खूप जास्त मेहनत करावी लागणार नाही. पितळाची भांडी असो किंवा स्टीलची भांडी असो, तांब्याची भांडी असो, नाहीतर ॲल्युमिनियमची भांडी असो, कोणती जरी भांडी असतील ना तरी एकदम चमकायला लागतील. कोणतं पण मोठं छोटं भांडं असलं तरी ह्या पावडरने एकदम साफ होऊन जातील. पूर्वीची जी जुनी भांडी असतील जरी तुमच्याकडे, म्हणजे तांब्याची म्हणा, काशाची म्हणा, तर भरपूर टाईपचे असे भांडे जरी असतील ना तरी ते एका मिनिटात स्वच्छ होतील.
तुम्ही इथे पाहू शकता आपण ही पावडर फक्त इथे लावतोय आणि थोडंसं पाणी टाकून त्या एकच भाग जो आहे त्याला मी थोडंसं हाताने स्प्रेड केलेलं आहे. तर तुम्हाला दिसत असेल किती फरक जाणवतोय ते. तुम्ही ह्या पेल्याची अर्धी बाजू बघा आणि दुसरी बाजू बघा. एक बाजू जी आहे ती थोडीशी काळसर वाटते आणि दुसरी बाजू जी आहे ती एकदम स्वच्छ अशी पांढरी शुभ्र झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण सगळ्या भांड्यांना तुम्ही पावडर लावून घेऊ शकता. थोड्या वेळ ते पाणी लावून ठेवून द्यायचं आणि मग नंतर अगदी साध्या पाण्याने धुवून ते भांडे एकदम छान अशी चमकायला लागतील. हा माझ्याकडे जो छोटा पितळाचा पेला आहे तर तुम्ही इथे बघू शकता आपण इथे थोडीशी पावडर टाकलेली आहे, 4-5 थेंब पाण्याचे टाकलेले आहेत. त्याला लगेच फेस येतोय आणि अगदी हलक्या हाताने आपण अशी पावडर लावून ठेवली की तुम्ही बघा लगेच एकदम छान स्वच्छ होत आहेत भांडे. म्हणून याला मॅजिकल पावडर आपण म्हटलेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तेजस्वीज होम किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच YT स्टुडिओमध्ये माझे जेवढे पण सबस्क्रायबर आहेत तर ते मला दिसत असतात. माझे जेवढे पण सबस्क्रायबर आहेत तर त्याच्यातले बरेचसे सबस्क्रायबर यांनी बेल आयकॉन क्लिक केलेले नाही आहेत. तुम्ही जर बेल आयकॉन क्लिक केले नाही तर माझे जे पण नवीन नवीन व्हिडिओ आहेत, काही नोटिफिकेशन्स असतात तर त्या तुम्हाला लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतात. तर तुम्ही लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तेजस्वीज होम किचनला सबस्क्राईब करा आणि जवळ असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे जे पण नवीन व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. लवकरच नवरात्र चालू होणार आहे तर त्याच्यासाठी उपवास स्पेशल अशा रेसिपी माझ्या चॅनलमध्ये टाकलेल्या आहेत. म्हणजेच साबुदाणा वडे, नारळाची चटणी, त्याच्यानंतर बटाट्याचा पॅटीस, त्याच्यात पण चटणीचा वापर केलेला आहे आणि भगरीपासून आपण मऊ लुसलुशीत ढोकळा कसा तयार करायचा तर त्याचासुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर तुम्ही नक्की त्या व्हिडिओंना भेट द्या. मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओंच्या लिंक देऊन ठेवेल. नवरात्रीत या रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आता तुम्ही इथे पाहू शकता आपला हा ग्लास एकदम मस्त स्वच्छ असा झालेला आहे. इथे आपला पेला पूर्णपणे स्वच्छ झालेला आहे. आता देवाचं जे तामण आहे त्याच्यात मी थोडीशी पावडर टाकलेली आणि परत थोडंसं पाणी मिक्स केलेलं आहे आणि स्कॉच ब्राईटने हलक्या हाताने फक्त ती पावडर स्प्रेड करून घेतलेली आहे सगळ्या बाजूनी. तुम्ही इथे पाहू शकता एकदम अगदी एका सेकंदाच्या आत इथे आपलं हे तामण एकदम स्वच्छ झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला ही पावडरचा वापर करायचा आहे.
जास्त रगडावं पण लागत नाही आहे, जास्त असं जोरही लावावा लागत नाही आहे. अगदी एका सेकंदात तुम्ही बघू शकता आपला हा तामण एकदम स्वच्छ झालेला आहे. आता बाकीचे सुद्धा जे तांब्या पितळाचे भांडे आहेत तर त्यालासुद्धा आपण अगदी थोडीशी पावडर लावून सगळे भांडे स्वच्छ करून घ्यायचे. इथे आपण पाणी टाकून मी तुम्हाला दाखवते की किती छान स्वच्छ आपलं हे तामण निघालेलं आहे. ते बघितलं, मी सुरुवातीला तुम्हाला थोडी जास्त पावडर लावून दाखवली, पण आता बघा मी स्कॉच ब्राईटला अगदी थोडीशी पावडर लावून हे भांडे चोळते तरी पण हे भांडे एकदम स्वच्छ आणि निघतायत. ह्याच्यामध्ये आपण काशाचे पण ताट घेतलेलं आहे. बघा तुम्ही काशाचं ताटसुद्धा एकदम स्वच्छ निघालेलं आहे. तुम्ही कोणत्या पण भांड्यांसाठी ही पावडर यूज करू शकतात. सगळे छोटे मोठे भांडे आपण स्वच्छ घासून घेतलेले आहेत. आता पुन्हा आपण नळाखाली थोडासा साबण लावून हे भांडे स्वच्छ घासून घ्यायचे आणि त्यानंतर कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे आणि मग ते व्यवस्थित आपण बाजूला ठेवून द्यायचे, म्हणजे मग त्याला कुठल्याही प्रकारचा डाग पडणार नाही आणि आहे तसे ते भरपूर दिवस चांगले राहतील. कारण बऱ्याच वेळेस काय होतं, आपण घासले भांडे आणि ते जर आपण व्यवस्थित कॉटनच्या कपड्यांनी पुसले नाही तर त्याला परत काळे डाग पडतात. म्हणून ते स्वच्छ कपड्याने पुसून ते बाजूला असे ठेवून द्यायचे जिथे पाण्याचा संपर्क येणार नाही. तर अशा ठिकाणी ठेवल्यामुळे ते जास्तीत जास्त दिवस असेच छान राहतात. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.